नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. भोजन भ्रमंतीमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण बनवणार आहे राय आवळ्यांपासून मोरआवळा. हा मोरआवळा त्वचेसाठी, पाचनासाठी आणि केसांसाठी, हृदयरोगासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे गावठी आवळे, कोणी म्हणतं याला राय आवळे, कोणी म्हणतं छोटे आवळे. हे घेतले एक किलो, अर्धा किलो साखर आणि थोडीशी इलायची पावडर. हे आवळे मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. धुतल्याच्या नंतर आपण वाफायला ठेवणार आहोत त्याला.
मी इडलीचं पात्र घेतलंय, ते गरम करायला ठेवून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यात वड्या वाफायची प्लेट ठेवायची आहे आपल्याला. ह्या प्लेटवर धुतलेले आवळे टाकून घ्यायचे आहे. हे आवळे आपल्याला पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहे झाकण ठेवून. चला तर मग आपण पंधरा मिनिटानंतर भेटू. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आवळे पण छान उकडले गेले आहेत, अगदी छान शिजले आहेत आवळे. हे मी आता खाली काढून घेणार आहे. एक कढई घेतली मी, गॅस पेटवून घेते. यात हे आवळे टाकून घेते आहे. सगळे आवळे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. आता साखर टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे आता साखरेच्या पाकामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचे आहेत हे आवळे.
आता याला पाणी सुटेल, साखर पण मेल्ट होईल. मग बघा किती पाणी सुटलंय. हे पूर्ण पाणी आपल्याला आटू द्यायचं आहे, म्हणजे त्याचा पाक होईल. या पद्धतीने पाक आता घट्ट व्हायला आला आहे. कलर पण किती चेंज झाला आहे. अजून आपल्याला पाच मिनिटं राहू द्यावा लागणार आहे, शिजू द्यावा लागणार आहे. पाच मिनिटात कोरडं होईल ते.
मी आता गॅस बंद करून दिलेला आहे. या पद्धतीने आपला मोरआवळा तयार झालेला आहे. यात मी आता थोडीशी इलायची पावडर टाकणार आहे. थोडीशी इलायची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतो. चॉकलेट म्हणून मुलांना दिलं तरी चालतं. छोट्या मुलांसाठी तर खूप छान आहे, पचनासाठी चांगला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे गार झाल्याच्या नंतर अजून थोडं घट्ट होणार आहे. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.